नमस्कार मित्रांनो, माझे नाव प्रगती प्रवीण शेरकर. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव. मी हे पुस्तक वाचले आहे. या पुस्तकाचे नाव आहे महात्मा ज्योतिबा फुले. या पुस्तकाचे लेखक आहेत ज्ञानेश्वर भिवगडे. या पुस्तकामध्ये या पुस्तकामध्ये महात्मा ज्योतिबा फुलेंचा जीवन परिचय आहे. चला तर आपण तो सुरू करूयात. महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी पुणे जिल्ह्यात पुणे जिल्ह्यात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गोविंदराव व आईचे नाव चिमणी चिमणी चिमणीबाई असे होते. त्यांचा त्यां त्यांचा त्यां त्यां गोविंदराव यांनी नवस ज्योतिबा त्यांना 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 ज्योतिबा फुलेंसाठी गोविंदराव गोविंदराव फुले यांनी नवस केला होता आणि त्यांचा नवस पूर्ण झाला. त्यामुळे त्यामुळे गोविंदरावांनी ज्योतिबांचे ज्योतिबांचे नाव ज्योतिबा ठेवले. आणि नंतर त्यांनी आणि नंतर त्यांनी ज्योतिबांच्या बुद्धी बुद्धीमुळे त्यांनी त्यांना शाळेत टाकले. पण तेथे काही पण तेथे त्यांना पण तेथे काही व्यक्तींचा नकार होता, कारण की ते म्हणले होते उच्चवर्णीय दिशां दिशांशिवाय या शाळेमध्ये कोणीच प्रवेश घेऊ शकत नाही व शिकू शकत नाही. त्यामुळे ज्योतिबांना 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 गोविंदरावने ज्योतिबांना शाळेतून काढून टाकले, कारण की त्यांना अशा धमक्या दिल्या होत्या की तुम्ही जर का शाळेतून ज्योतिबांना काढले नाही तर तुम्हाला तर तुमच्या मुलाला तर आम्ही त्रास देऊ. त्यामुळे गोविंदराव घाबरले व त्यांनी ज्योतिबाला शाळेमधून काढून टाकले. आणि त्या तेव्हा आणि तेव्हा ज्योतिबा फुले त्यांच्या वडिलांना घरीच व्यवसायामध्ये व्यवसायामध्ये मदत करत असत. पण तेथे त्यांचे मन रमत नव्हते. म्हणून एके दिवशी एक ज्योतिबाचे एक शिक्षक आले व गोविंदरावांना समजून सांगितले, तुम्ही शाळेमध्ये पाठवा. आणि तेव्हा तेव्हा गोविंदरावने गो गोविंदरावने ज्योतिबांना शाळेत पाठ पाठवले आणि ज्योतिबांना इंग्रजी खडखड वाचता येत होती, येऊ लागली व त्यांना लिहितासुद्धा येत होती. त्यामुळे त्यांच्या बुद्धी मुळे त्यांनी खूप खूप प्रगती केली होती. आणि नंतर त्यांचा नंतर त्यांचा विवाह सावित्रीबाई फुले यांच्याशी झाला. त्यांचा विवाह तेरा वर्षामध्ये झाला. तेव्हा तेव्हा त्यांनी अन्यायाविरुद्ध तेव्हा त्या मुलींना शिक्षणासाठी बाहेर जाता येत नसे, त्यामुळे त्यांनी मुलींसाठी पहिली शाळा सु सुरू केली. प सर्वप्रथम त्यांनी असा विचार केला की मुलींनासुद्धा शिक्षण मिळाले पाहिजे आणि त्यांनी त्यांच्या प्र पत्नीला शिकवले आणि सावित्रीबाईसुद्धा खूप रमत रमत शिकत होत्या. त्या त्यांनी त्यांनी त्या शिकल्या आणि त्यांनी त्यांनी व ज्योतिबा फुलेंनी मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. आणि तेव्हा ते ते ज्योतिबा फुले सर्वांच्या घरी जात होते आणि म्हणत होते की म तुमच्या मुलीला शिकण्यासाठी पाठवा. आणि ज्योतिबा फुलेंनी खूप खूप त्यांच्या मित्रांची सहायता घेतली आणि त्यांच्याद्वारे शाळा सुरू केली आणि ते दररोज मुलींना शिकवत होते, कारण की तेव्हा मुलींना घराबाहेर जाण्यासाठी सुद्धा अधिकार नव्हता. त्यांना फक्त चूल आणि मूल हेच हेच समजत असे. त्यांना शिक्षणासाठी नकार होता. त्यामुळे त्यामुळे ज्योतिबांनी त्यांच्या पत्नीला शिकवले व हळूहळू करून त्या दोघांनीही त्या दोघांनीही मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली आणि मुलींना शिक्षित बनवले. आणि शेव अकरा नोव्हेंबर रोजी महात्मा फुलेंचा मृत्यू झाला. धन्यवाद.